हा, निशाचा झाला. हा, श्रेया सांग.
मॅडम, माझ्या बाबाचा पण येतो.
बाबाचं नाव काय?
दिनेश.
दिनेशचा येतो. व्हेरी गुड.
मॅडम मी मॅडम न नलाचा.
हा, न नळाचा येतो. नळाला टॅप बोलतात पण.
मॅडम मी सांगा.
आरुषी
मॅडम नाचचा पण येतो नाच.
सांगितलं. नाचला डान्स बोलतात पण मराठीत येतो न, पण इंग्लिशमध्ये डी येणार.
नम्रताचा पण येतो.
नम्रताचा, व्हेरी गुड.
मॅडम
हा पवित्रा, सगळ्यांना चान्स पाहिजे ना बेटा.
मॅडम माझा पण येतो.
काय नाव तुझं?
मला नरेश बाबे.
पल्लवी.
नरेश.
नरेश मध्ये येतो. Very good. चला,
मॅडम दीपक मध्ये येतो.
दीपक मध्ये कुठं न येतो? तुझ्यामध्ये येतो, वेदनामध्ये. वेदना न. गंगाराम, तू सांगितलं नाही एकदा, एकच चान्स. वेदना.
लक्ष्मी.
पवित्रा, लक्ष्मी मध्ये कुठं न येतो गो?
येतो. येतो. लास्टला.
कुठे
लक्ष्मी.
म येतो? अरे आता सगळ्यांना संधी मिळाली. पुढचं अक्षर चला, न.
मॅडम लक्ष्मी.
पुढे सांगा. अरे लक्ष्मी मध्ये बघा, लक्ष्मी असं नाव असतं बरोबर? मग आता याच्यात म दिसतो का न दिसतो का कुठं तुम्हाला? हा चला ठीक आहे, लक्ष द्या इकडे. एन नंतर काय तर सांगा मला. बोला.
पहिला डब्बा, दुसरा डब्बा, पहिला डब्बा,
ओ थांबा, आता आता फक्त बोटवर करायचंय. मी सर्वांना नाही विचारणार. हा सांग.
कांद्याचा होतो.
हा, कान्याचा
कांद्याचा होतो. कांदा कांदा कांदा.
कांदा, ऑनियन. Very good. सार्थ आयुषसाठी टाळ्या जोरात. Very good. Onion onion red red onion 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 red red onion. चला आर्यन.
ओमचा पण येतो.
ओमचा येतो. Very good, well done. Arushi.
Madam संत्रीचा पण येतो.
संत्री, ऑरेंज. आयुष. चला पवित्रा.
सगळं.
ओ ओ हा, ओ ओ, आई मधला ओ.
मॅडम मी सांगते. आंब्याचा होतो.
मँगो शेवटी येतो. Very good.
Madam मोराचा पण येतो.
आ अमोल, अमोल मध्ये पण ओ येतो, मो. हा एकनाथ.
मॅडम मोराचा पण येतो.
हे बघा, सगळे बोलले तर मी बंद करेल मग शिकवणं.
मॅडम मोराचा पण येतो.
मोराचा मो, व्हेरी गुड. पण पिकॉक बोलतात मोराला. हा
याच्यात येते.
कशात? टू मध्ये.
दोन म्हणजे टू म्हणजे
हा व्हेरी गुड. TWO two मध्ये दरवाजावर लिहिले. पुढच्या अक्षराकडे जाऊया. हा आरुषी सांग.
वनचे एक नंबर येतो.
1, very good.
Madam मी एक सांगते.
ओ हा हा ऑइल, व्हेरी गुड.
ऑइलचा पण येतो. ऑइल.
खूप छान, खूपच हुशार पोरं झालीत, खूपच हुशार झालीत. शिवन्या.
मॅडम तोंडाचा होत.
तो. अरे नाही निशा तू ओ तो बरोबर, पण तोंडाला माउथ बोलतात हा, लक्षात ठेवायचं. वेदना
मॅडम ऑरेंज.
ऑरेंज झालाय. श्रेया ते सांगायचं होतं का? हा,
फुगे.
फुग्याला कुठं ओ येतो? हा, फुग्याचा ओ तयार होतो. <laughs> ए चिमकी लय भारी भारी शोध लागली ती बाई चिमकी. फुग्याचं तिचं म्हणणं असं आहे की फुग्याचा असा ओ सारखा आकार तयार होतो, बरोबर आहे ना?
हो.
Good girl, very good. Aryan
याचा पण येतो.
कशाचा? पटकन पटकन सांगा कशाचा. ठीक आहे, आठवून सांग. चला,
मॅडम, मॅडम बांगडीचा होता.
बांगडीचा कसा होईल?
मॅडम यो असा गोल आहे.
हा, बांगडीचा बघू दे.
मॅडम, मॅडम.
हा बघा, ओ सारखा आकार. हुशारच आहेत तुम्ही.
ओ मॅडम, मॅडम डमरू.
आता बस पुढे जाऊया. आता डमरू, हा पुढे जाऊया.
P madam, P madam, P.
ओ झाल्यावर
P.
एक डब्बा, दोन डब्बे, एक डब्बा.
पवित्राचा पी. दोन डब्बा, दोन डब्बा.
पी.
P P P पोपटचा.
पोपटला पॅरेट बोलतात, पण मराठीतून लिहिले तर ओ येतो. व्हेरी गुड, पी येतो, बरोबर नाही, सॉरी, बरोबर, पोपट पॅरेट पी.
पवित्रा. पवित्राचा येतो.
हे आमच्या पवित्राचा पण पी येतो. नुसती नुसती मध्ये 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 मध्ये.
मॅडम, मॅडम माझा पण पी.
पल्लवीचा पण पी, दीपकचा पण येतो प.
मॅडम दीपकचा पण येतो. मॅडम, मॅडम माझा आहे. आमच्या आईचा होतो.
आईचं नाव काय?
अमृता.
अमृतामध्ये कुठं पी येतो? नाही येत.
अमृता. मॅडम, मॅडम मी पाणीतला एक नंबर येतो.
पाणी, पाणीमध्ये पी येतो, पण पाण्याला वॉटर बोलायचं.
मॅडम मी
हा,
माझा पी येतो. मॅडम, मॅडम परीचा पण पी येतो.
प्रगतीचा, व्हेरी गुड. हा, तू बस खाली, तुला चान्स दिलाय मी एक.
परीचा पण पी.
परीचा पी येतो. हा यश, काय नाव मम्मीचं?
माझ्या मम्मीचा पण येतो. दीपिका.
दीपिका, very good. चला राहुल.
बाबाचा.
हा, बाबाचं नाव काय?
बाबाचा.
Pintya, very good. P. Vaishnavi.
P पिस्ता.
हा,
पी सांगू पाकण्यात रे.
पीस पीस पंख पीस.
मॅडम,
काय?
मॅडम सांगू मोराचे पिसला पण येतो.
मोराचा पीसला पण पी येतो, व्हेरी गुड.
मॅडम अभ्यास घ्या.
हा, अभ्यास घेऊया. तर आपण कुठे आलो होतो? पी. खूप सारी.
मॅडम जीला जुई.
हा, जीला ग येतो.
गवत गवत.
हा, गवत. ऐका मी काय सांगते, ग्रास, गवत, ग्रास.
मॅडम गवत.
ऐका, तुम्हाला खूप सारी नावं येतात, मला माहीतच नव्हतं एवढं छान शिकलेत तुम्ही.
मॅडम ग्लासला पण.
एकदा तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. ए फॅन्टॅस्टिक. नंतर नंतर नंतर. पी झाल्यावर काय येतं?
क्यू.
चला, एक डब्बा, दोन डब्बे आणि इथून असं करायचं क्यू.
डबा.
आता क्यूचे नाव सांगा. आता कशी चुप्पी होईल, चुप्पी होईल. आयुष, क्वीन राणी. खूप छान, जोरात टाळ्या वाजवा आयुषसाठी. Very nice. Queen. Sarthak?
Wing.
Queen, queen सांगितलं ना त्याने, राणी. छान.
Madam, madam, ॲम्ब्युलन्सचा मॅडम we
हा, Q नाही येत ॲम्ब्युलन्स मध्ये,
व.
व नाही, क्यू बोलली मी. ठीक आहे, क्यूचे शब्द मी तुम्हाला सांगते. क्वीन, क्वीन म्हणजे काय? राणी. क्यू, क्यू म्हणजे लाईन, रांग. तुम्हाला मी रांग बनवायला लावते की नाही बाहेर जाताना सुट्टी झाल्यावर, तर त्याला क्यू.
मॅडम, मॅडम,
हे बघा, ऐका,
मॅडम, वर्गात स्वच्छ असतो.
थांबा 2 मिनिटं. क्यू यू, थांब ना जरा.
माझी काकीचा.
QUEEN, queen म्हणजे काय?
मॅडम, मी सांगितलं.
राणी. वैष्णवी, QUE, Q म्हणजे काय? रांग. काय?
मॅडम ना, वर्ग आपले साफ करतात क्यूट.
मॅडम, मी
हा,
क्यूट वर्ग साफ करतात, क्यूट बोलतात.
सात.
क्यूट, तर क्यूट वेगळा असतो. CUT, क्लीन बोलतात त्याला, क्लीन.
madam, मी मॅडम, मला आठवलं,
काय बोलतात?
मॅडम.
सापाचा असतो.
क्यू नाही, स्नेक असतं सापाचं.
मॅडम, ये गोलाचं पण असतं.
QUAIL, quail. मग पीस असतं बघा पक्षाचं, त्याला पण गोलाला सर्कल बोलतात. तर पुढचा चला, क्यू झाला, पुढचा घेऊया, पुढचा.
मॅडम, मॅडम, माझं ते पैसे.
नंतर सांगा, नंतर सांगा. आर, एक डब्बा, दोन डब्बे.
दोन डब्बा,
अरे चुकलं ना. एक डब्बा, दोन डब्बे, एक डब्बा, दोन डब्बे.
दोन डब्बा, डब्बा.
आर.
मॅडम, मॅडम, इकडे करायची
मॅडम,
रंजना,
होती. मॅडम, माझ्या नावात येतो.
काय झालं ज्ञानिशा?
मॅडम, ते मॅडम, माझ्या नावात येतो.
हा, असू दे जागा, तिकडे जागा आहे म्हणून तिकडे लावलं. नाव सांग ना.
आर्यन.
Aryan, very good.
Madam, माझा
Rahul? R, Rahul, very good. Ayush?
Madam, सशाचा.
सशा, रॅबिट, रॅबिट सांगायचं, रॅबिट, व्हेरी गुड. आर्यन हुशार आहे. आयुष?
आर्यन नाही, माझ्या पप्पाचा.
काय नाव?
रामा.
रामा, very good. चला रुस्तम.
माझे नावात इंग्लिश मधून येत.
हा, र रुस्तम. गंगाराम?
बाबाचं सुद्धा नाव आहे त्याच्यात येतो.
तुझ्यात पण येतो ना गंगाराम.
मॅडम, आमचा पप्पाचा होतो.
काय नाव? अमृत, very good. Eknath?
Sir, षटकोनाचा पण येतो.
षटकोनाचा आर, आर येतो त्याच्यात? आर सांगितले, आर, आर. चला आरुषी.
मॅडम, आमच्या पप्पाचा पण येतो.
काय नाव?
Raju.
Raju, very good.
Madam, Ravi.
Sarthak? Ravi, very good. वा, वैष्णवी? पल्लवी? अगं माझ्या नावात पण येतो ना.
रुसाली.
मग चला पुढे जाऊया.
मॅडम,
OPQRS. चला पुढे, पुढचं सांगा.
एक डब्बा, दोन डब्बे. आता बघा, ही यस ऐका, यस ची वाटी करताना पल्लू, पल्लू लक्ष दे, तू ह्या बाजूने करते पहिली वाटी. पहिली वाटी करताना सी सारखा आकार काढायचा आणि मग उलट्या बाजूने वाटी करायची दुसरी. येस, हा यस सांग.
मॅडम, माझं
यसच्या नावात येतं. Very good. Shreya, मी मी केलं तर मी स्टॉप करेल.
मॅडम, त्यांचा काय?
मी मी केल्यामध्ये बोललं तर मी स्टॉप करेल शिकवणं.
मॅडम,
अरे मी मी नका करू.
नाही
काय नाव?
संजय.
संजया,
मॅडम.
संचा, संचा, व्हेरी गुड. येस,
याचा
सशाचा. हा, अनुज,
मी आयुषचा.
Ayush, very good.
याचा पण येतो स्वयंचा.
Soham, Swayam, Swayam.
madam, शिवन्याचा. माझाच यश येत.
ओ, तुझं नाव काय?
शिवन्या.
शिवन्या.
पप्पाचा
नाव काय? चिंतू मध्ये कुठे येतं? रुस्तम मध्ये येतो स.
मॅडम.
कार्तिक, जितेश,
मॅडम, मॅडम, सूर्य.
काय नाव? Survi, very good. Gangaram,
काकीचा काट.
नाही, क नाही पाहिजे आपल्याला, स पाहिजे. सार्थक. चला बस करूया, पुढचं अक्षर घेऊया.
Madam, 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 madam.
पुढचं, पुढचं सांगा, पुढचं.
T.
एक डब्बा, दोन डब्बे, टी.
मॅडम, तो तो तो
तोंडचा ट. Sarthak.
Tiger.
Tiger, very good. Ayush.
Madam,
Train, very nice, well done.
madam,
Eknath.
Madam, माझाच येतो इंग्लिशमध्ये.
Eknath, थ येतो तुझ्या ह्याच्यात, ट नाही, टी एच एकत्र येतो, पण ठीक आहे, येतो.
मॅडम, मी सांगू ये 1 1 2
पवित्रा. 1 2 मध्ये टी येतो. हा हा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. चला पुढे जाऊया.
मॅडम, मी टिपकाचा टी येत.
मला माहिती आहे तुम्हाला खूप. हा सांग. टिपक्याचा टी येतो. चला वेदना.
मॅडम, पाण्याचं.
हा, पाण्याचा वॉटर, व्हेरी गुड.
पाण्याचं.
चला गंगाराम.
तसा येतो.
ट चा येतो, टरबूज ट. हा चला पुढे.
माझ्या तिथं मॅडम रुस्तम.
कसं काय? हा बरोबर, स नाही रे, टी कुठे येतो रुस्तम मध्ये?
टी नाही येत मॅडम.
नाही येत.
मॅडम,
हा 3 मध्ये येतो टी एच एकत्र. अनुज, मी मी नाही करायचं.
मॅडम, मी एक
एकनाथ, हा पण तो थ येतो बया, थ साठी टी एच येतो एकत्र.
मॅडम, मॅडम, माझं पण येतो.
हा
माझा पण येतो.
कसं काय?
मॅडम, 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 माझं पण येतो.
पिंट्या गडक, व्हेरी गुड. हा पल्लू.
टी टिचकाचा.
टिचक्यासाठी. हा हा, व्हेरी गुड.
मॅडम, मॅडम, माझं पण दीपक येतो.
निचकटे. दीपक.
हो.
दीपक मध्ये कुठं टी येतो ग?
मी सपाटे.
हा, सपाटे. व्हेरी गुड. चला पुढे जाऊया. एक डब्बा दोन डब्बे. काय झालं?
You.
You. यूच सांगा चला. हा अनुज,
Madam madam माझ्या अनुज.
तुझं नाव काय? अनुज मध्ये येतो. Very good.
अ.
कशात पण? हा, उची मात्रा.
मॅडम विष्णूचे पण येतो.
विष्णू उची मात्रा. आरुषी.
मॅडम यूला अ पण येतो.
अला यूला अ पण येतो. व्हेरी गुड.
You you
चला यूच काय? हा, you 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 you. Rustam.
You माझ्या यात पण येतो.
Rustam रूला बरोबर. Very good. पवित्रा,
माझ्या काकीचं पण येतो.
काय नाव काकीचं?
युस्मी.
हा, युस्मी. Very good.
Madam
ए आता स्टॉप, पुढचं घेऊया लेटर. कोण गेलाय बेंच कडं?
U V V.
चला, एक डब्बा दोन डब्बे, एक डब्बा दोन डब्बे. सांगा.
Madam तुझ्यात येतो.
हा, माझाच येतो.
मॅडम माझा पण येतो. मॅडम माझा पण येतो.
नाव सांग ना, नाव सांगायचं. वेदना.
मॅडम माझा ना माझी बाप्पाचा येतो.
सांग सांग, नाव सांगायचं.
वैष्णवी विश्वास.
नाव सांगायचं. हा, नाव
मॅडम हे पप्पाचे पण येतो, विष्णूचे पण येतो आणि वावरेचे पण येतो.
नाव नाव नाव. वावरे. व्हेरी गुड. चला काय?
मॅडम माझ्या आजोबाचे वाडा.
वाडान. Very good. चला आयुष,
मॅडम हाताचा पण बनतो.
मध्ये नाही बोलायचं, उभं राहिल्याशिवाय नाही बोलायचं. आयुष, नाव सांगायचं जोरात.
माझ्या पप्पाचे पण येतो. अविनाश.
अविनाश. Very good. चला पुढे काय येतं?
मॅडम विहानचा पण येतो.
पुढे विहानचा पण येतो, विवेकचा पण येतं.
विहान. मॅडम विवेकचा पण बी येतो. Madam Vihaan.
आता काय येतं रे रुस्तम?
You. Madam V W W.
हा, you कसं काय येतो? W. एक डब्बा दोन डब्बे, एक डब्बा दोन डब्बे. बोलतच नाही, जाऊ दे, मी बंद करते.
एक डब्बा दोन डब्बे, एक डब्बा दोन डब्बे.
काय झालं?
डब्ल्यू.
चल पवित्रा चान्स दे.
सांगू घड्याळ.
हा, तू ना इथंच थांब आणि सगळं तू सांगतच जा. काय येतं?
घड्याळ.
वॉच. वॉचला घड्याळ बोलायचं आहे ना. व्हेरी गुड. चला पुढे. हा रुस्तम. ओ आठवतोय. हा
मॅडम याचा होतं बनवचा होतं.
प्रणव. चला पुढे आरुषी.
मॅडम इंग्लिश पासून ना त्याच्यातला मराठीमधून व येतं.
कशाला? हा व, डब्ल्यू साठी व. व्हेरी गुड. चला राहुल. डब्याचा डब्ल्यू.
Madam madam TWO.
W कशासाठी येतो? To. To मध्ये येतो. व्हेरी गुड. चला
मॅडम सांगून वडाचा पण येतो.
Very good. Rustam मध्ये नाही येत, रुस्तम मध्ये एम येतो. हे बघा, डब्ल्यू आणि एम मध्ये मिस्टेक करता तुम्ही. हा आहे डब्ल्यू आणि हा आहे एम. हा डब्ल्यू उलटा असतो, तो वरती तोंड करून, आणि खाली खाली तोंड असतं त्याचा, तो एम असतो. काय असतो? एम. चला पुढचं अक्षर सांगा. एक डब्बा दोन डब्बे, एक डब्बा दोन डब्बे.
दोन डब्बे, एक डब्बा, दोन डब्बे.
आता एक्स वरून सांगा.
मॅडम, तो
हा तिथं चार्ट वरती आहे. हा आरुषी.
मॅडम मराठीमधून त्याला बोलतात.
स बोलतात. व्हेरी गुड.
मॅडम, एक्सरा आपल्याला येतो.
स. हा व्हेरी नाईस. वैष्णव इकडे. Very good. Arushi इकडे. काय बोलतात एक्स ला?
एक्सरा.
एक्सरा काढतात तो. तू सांग काय सांगितलंस? क्स. Very nice, well done. हा हा
माझ्या मामाचं पण नाव आहे.
काय? एक्स. एक्स नाव आहे काय? मामाचं नाव एक्स आहे काय? मग एक्स नाव आहे का? काय ग? हा अक्ष ख क, अक्ष क. मामाचं नाव अक्ष क. चिमणे नुसती टुमू टुमू बोलते. हा सार्थक. अक्षय मध्ये कसं एक्स येईल? एक्स येत नाही,
अक्षरा.
अक्षरामध्ये नाही येणार. हे बघ, क्ष साठी काय येतं तुम्हाला सांगितलंय मी बघा. क श
K S H A.
क्ष असं येतं.
Madam, madam,
Pragati, why are you talking? Don't talk, keep quiet, sit straight, attention here.
madam, madam, madam.
बघा किती छान छान इंग्लिश बोलायचं आपल्याला. हा बोल.
Yes.
चला बसा, आठवून नंतर सांगा.
Madam, मध्ये पण येत
चला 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 चला, sit down, sit down. चला एक्स झालं, आता पुढे सांगा.
Y.
एक डब्बा दोन डब्बे, एक डब्बा एक डब्बा दोन डब्बे. वाय, वायचं सांगा. तुम्ही उठून पुढे का आले? हा सांग. य, व्हेरी गुड.
Madam, madam,
हा षटकोनाचं कसं वाय येईल रे?
madam, madam, madam,
Aryan, very good.
madam, माझंच येतं.
हा यश, व्हेरी गुड. पल्लवी, वायचा
वायचा. मॅडम, मॅडम, मी
कसं काय? आयुष, व्हेरी गुड.
मॅडम, मॅडम बॉयचा येतो.
हा मी आता शिकवणं स्टॉप करणार आहे आणि कट्टी तुमच्याशी.
मॅडम,
चला.
नाही मॅडम.
काय नाही मॅडम, मग नीट राहा शिस्तीत, स्ट्रेट बसा, सिट स्ट्रेट. हा
मॅडम, बॉयचा येतो.
हा boy, very good.
बॉयचा.
Vaishnavi is very good girl.
हा, तिथे लावलाय. चला पुढचं अक्षर शेवटचं.
मॅडम माझा बाबा.
हा, धरवा. धरवाला कुठे ये येतो ग, वाय येतो ग. हा, आयुष, अनुष,
आयुष्य पण येतं.
आयुषचा येतो. Very good. चला पुढे. एक डब्बा, दोन डब्बे,
मॅडम
एक डब्बा, दोन डब्बे. काय तयार झाला? सांगा झेड कशाचा येतो सांगा. राहू दे, राहू दे, नंतर टाकू, इथे ठेव, टाकू नंतर. लक्ष दे तुम्ही काय शिकवत तिकडे. हा हा, झे झ
मॅडम झबलाचा पण.
झबला, झेब्रा.
मॅडम झेब्रा.
चला जोरात टाळ्या वाजवा. खूप छान उत्तरं दिली आहेत तुम्ही. हा, व्हेरी नाईस. हा, आता तू बोल. आता ऐका, आता पेपर घेणार आहे पण 2 मिनिटं आता पवित्राचं बोलणं ऐका, तिला खूप बोलायला वाटते.
पेपर घे.
बोल बेटा, चला सुरू. पवित्रा आता बोलणार आहे, तुला जे बोलायचं ते सगळं बोल पवित्रा, चल बोल.
टमाटर. A apple, B ball, C cat, D dog, E हत्ती.
हा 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 हा. ई हत्ती
E elephant. E elephant. Madam हत्ती पण येतो. हत्ती पण येतो.
येतो कस काय?
Elephant. Elephant.
हा ठीक आहे, चला ई एलिफंट. पुढे.
F
हा,
मासा.
मासाला काय बोलायचं?
F fish.
हा पुढे.
G glass.
हा, ग्लास का ग्लास?
Glass.
हा, व्हेरी गुड. पुढे
H
पुढे.
पट्टी.
Slate, Slate.
Plate. Madam. Madam.
काय? जहाज. तिला बोलू दे ना बेटा यश. हा बोल पवित्रा.
I.
हा, आईचा काय? सगळ्यांना संधी देणार आहे मी.
Ice cream.
हा पुढे.
J
हा,
झपला.
जे
जोकर. जोकर.
आ जोकर.
जोकर.
हा पुढे.
K cat.
हा हा, केला कॅट काईट.
नाही, काईट. एल सिंह.
हा, सिंहाला काय बोलायचो?
लायन.
हा, व्हेरी गुड.
एम मोहन.
हा, अरे वा, व्हेरी गुड.
एन एन चाकू.
नाईफ नाही, पण त्याच्यात 2 नंबरला येतो बेटा एन. दुसरं सांग एन वरून. नोज.
नोज.
हा,
ओ ओ कांदा.
ऑनियन, ऑरेंज. पुढे.
पी माझा पवित्रा.
हा, पवित्राचा. अगो बाई. पुढे पुढे.
Q
हा,
Q
क्यूचं काय? Queen.
King
queen, राणी,
king queen.
queen. हा,
R Ranjana.
R Ranjana, very good.
R Ranjana.
अजून कोणाचं नाव आहे आर?
माझ्या मम्मीचं.
अरे वा, व्हेरी गुड. हा,
यस श्रेया.
श्रेया, अरे वा, व्हेरी गुड. मैत्रिणींची नावं सांगते. पुढे.
टी
हा, सगळे मैत्रिणींची नावं सांगते बाई.
ट्रिंग
टी वरून काय?
ट्रिंग
ट्रिंग
ट्री.
ट्रिंग ट्रिंग सायकलची, व्हेरी गुड. पुढे.
यू.
हा,
अनुजच्या तिथं पहिल्याच अनुज.
यूचं काय येईन बेटा? यूचं अमरेला पण येतं, यूचं उमेश पण येतं, है की नाही? चला पुढे आहे.
व्ही वैष्णवी रुसाली.
ऋषाली कोण? माझं नाव घेते का?
मॅडम.
माझं नाव घेते का? फटका देऊ का? फटका देऊ? <laughs> चला पुढे.
डब्लू.
हा, काय ग, हातात काय असतं ग?
घड्याळ घड्याळ.
वॉच. काय बोलायचं? घेतला.
X X
वैष्णवीने सांगितलं होतं बघा मगाशी.
X Vaishnavi.
नाही, काय काढायचा असतो?
Extra.
X ray काढतो ना आपण काय?